आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. Swift and lift media group प्रस्तुत महाराष्ट्र बिझनेस अचिव्हर्स अवॉर्ड दोन हजार चोवीस हा पुरस्कार सोहळा तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी पुण्यातील हॉटेल लेमन ट्री येथे संपन्न झाला. या पुरस्कार सोहळ्याला मराठीतील आघाडीची अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. आळंदी म्हातोबाची, तालुका हवेली येथील रुपेश हनुमंत शिवरकर यांना महाराष्ट्र उद्योग भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आलाय. मराठी सिने अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांच्या हस्ते हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. स्विफ्ट अँड लिफ्ट मीडिया या संस्थेच्या वतीनं दरवर्षी हा पुरस्कार देण्यात येतो. Best Customization Excellence in Plastic Component Award या कॅटेगरीमध्ये रुपेश शिवरकर आणि गणेश जयवंत जाधव यांनी चांगली कामगिरी केली आहे. त्यांच्या कामगिरीची दखल घेऊन दोघांना मराठी सिने अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांच्या हस्ते महाराष्ट्र उद्योग भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. दरम्यान, मायक्रोटेक पॉलिमर्स या कंपनीची स्थापना रुपेश शिवरकर आणि गणेश जाधव यांनी भागीदारीमध्ये सन दोन हजार एकोणीस मध्ये केली. सदर कंपनी प्लास्टिक इंजेक्शन मोल्डिंग व्यवसायामध्ये काम करते. भारतामध्ये एकूण तेवीस ग्राहकांना प्लास्टिकची उत्पादने त्यांच्या गरजेनुसार पुरवली जातात. तसेच भारताबाहेर देखील मायक्रोटेक पॉलिमर्स व्यवसाय करण्यास सुरू करून भारताच्या निर्यातीमध्ये खारीचा वाटा उचललाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.